महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्तानं जुने नाशिकमधील पारंपरिक मिरवणूक मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास आमदार देवयानी फरांदे, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, आनंद सोनवणे, अर्जुन पगारे, यश शिंदे, रामसिंग बावरी, बाळासाहेब शिंदे, दिगंबर धुमाळ, निखिल पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीस प्रारंभ झाला. वडाळा नाका, मोठा राजवाडा, बागवानपुरा, चौक मंडई, फाळके रोड, दूध बाजार, Bhadrakali market, Badshahi corner, main road, Dhumal point, Mahatma Gandhi road, Tilakwadi, Shalimar मार्गे मिरवणूक काढून शिवाजी रोड येथील बाबासाहेब स्मारकाजवळ समारोप करण्यात आला. संपूर्ण मिरवणूक मार्ग डीजेच्या दणदणाट आणि भीमगर्जनांनी दणाणून निघाला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी ठिकठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. उत्साह आणि शांततापूर्ण मार्गानं मिरवणूक संपन्न झाली. मार्गाच्या दोन्ही बाजूंनी सर्वधर्मीय बांधवांनी मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. महिलांचीही मिरवणुकीत लक्षणीय सहभाग दिसून आला.
बांधवांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. या जयंतीनिमित्त एकच बोलण्यासारखं मी सांगेल त्या युवांनी नशा पाणी नाही केले पाहिजे, गुन्हेगाराच्या रस्त्याने गेले पाहिजे. बाबासाहेब एकच सांगतात, शिका, कम्युनिस्ट व्हा, संघर्ष करा, ते शिकाल ते टिकाल, त्याच्याशिवाय काही नाही, हे लक्षात धरा. म्हणून मी आजच्या युवांना एकच सांगेल, विनंती करेल.
मोठा राजवाडा, चौक मंडई, फुले मार्केट, दूध बाजार, महापालिका पूर्व विभागीय कार्यालय इमारत परिसर, गाडगे महाराज पुतळा चौक येथे स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, दीक्षाभूमी, भगवान गौतम बुद्ध, सर्वोच्च न्यायालय अशा विविध प्रकारचे देखावे मिरवणुकीत सहभागी असलेल्या वीस मंडळांनी सादर केले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.